समस्त लाड सोनार समाजाच्या वतीनं भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना जाहीर पाठिंबा देत भरघोस मताधिक्यांनी निवडून आणण्याची ग्वाही दिली आहे.
सोलापूर लोकसभा सार्वजनिक निवडणूक दोन हजार एकोणीस करिता सोलापूर मतदारसंघातील समस्त लाड सोनार समाजाचा मेळावा शुक्रवारी संपन्न झाला. या बैठकीस भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांना जाहीर लेखी पाठिंबा देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. त्यासंबंधीचं लेखी पत्र पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्याकडे सर्व समाज बांधवांच्या संमतीनं आणि समाज बांधवांच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री विजयकुमार देशमुख, विक्रम देशमुख, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, लाड सुवर्णकार समाजाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत जोजारे, शहराध्यक्ष सुनील शहाणे, महेश धाराशिवकर, माजी परिवहन सभापती तुकाराम मस्के, शेखर खंड, दिगंबर भूमकर, सतीश कुदळे, महेश बोकन आदींसह मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना पालकमंत्री देशमुख म्हणाले, सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना भरघोस मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं.
भारतीय जनता पक्ष शिवसेनेवर आहे ना भाऊ? कारण आपण बघतोय जेव्हा आपल्या माढा लोकसभामध्ये जेव्हा शरद पवार उभारायला तयार झाले होते, तिथल्या लोकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोध केला की त्या शरद पवार एक पाऊल मागे घेऊन त्यांनी उमेदवारी उभारण्यास नकार दिला. मला सुशीलकुमार शिंदेही त्यांचं अनुकरण केलं असतं तर बरं झालं असतं एखाद्या वेळेस, कारण सुशीलकुमार शिंदे शरद पवारांचं अनुकरण करायला पाहिजे होतं. आज आज या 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 लोकसभेच्या निवडणुकी झाल्यावर त्याचा रिझल्ट आल्यावर मला खरंच सुशीलकुमार शिंदेबद्दल आपण सगळ्यांनी विचार करायला होईल, एवढं मत एवढ्या प्रमाणात एवढ्या जास्तीत जास्त मताने ते पडणार आहे. गेले त्या चाळीस.
यावेळी लाड समाजाच्या वतीनं युतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना जाहीर पाठिंबा देण्यात आल्याची माहिती महेश बोकन आणि सोमराणी शहाणे यांनी दिली.
अं, श्री दोन हजार एकोणीसचं लोकसभेचं इलेक्शन चालू आहे. त्याच्यामध्ये श्री सिद्धेश्वर महाराज, शिवयोगी सिद्धेश्वर महाराज हेही उभारलेले आहेत भाजपकडनं. त्यांना आमचा लाड सुवर्णकारातर्फे जाहीर पाठिंबा आहे. त्याचं कारण की विजयकुमार देशमुख मालक हे आमच्या पाठीशी कंटिन्यू राहत असतात. पोलीस चौकी असू दे किंवा सामाजिक कार्य असू दे किंवा अं, महापालिका क्षेत्रातलं काम असू दे, कुठल्याही कामात आमचं अडीअडचणीला त्यांचं सहकार्य असतो. त्याच्या त्याच्यामुळे आम्ही श्री डॉक्टर शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे समाजातर्फे. आणि आमचे महिला मंडळ व आमचे अध्यक्ष सुनील काका शहाणे यांच्या कार्याची पावती बघून आणि आमच्या मंदिराचं मंदिराचं काम हे राहिलेलं आहे आणि देशमुख मालकांनी आम्हाला शब्द दिला आहे की तुमचं काम पूर्ण करून देतो आम्ही, यामुळे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
बस, बाकी काय नाही, एवढंच आमचे. आणि आणि विजयकुमार देशमुख मला की आमच्या सदैव आमच्या पाठीशी राहणार आहेत आणि होते, राहणार पुढं आहे, त्यामुळे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
यावेळी लाड सुवर्णकार महिला मंडळाच्या माधुरी डहाळे, पद्मिनी बोकन, जयश्री भूमकर, स्वाती भूमकर, जयश्री शहाणे, सुरेखा शहाणे, सुरेखा टेंभुर्णीकर, विजया अकलुचकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौरभ जोजारे, गिरीश शहाणे, अजिंक्य टेंभुर्णीकर, सागर शहाणे, आकाश मंडलिक, विशाल उदांत यांच्यासह समाजातील युवकांनी परिश्रम घेतले.